कारचा व ट्रॅक्टरचा अपघात. अपघातात कार चालक व एक प्रवासी गंभीर जखमी, तर नाशिक येथे प्रथम उपचार सुरू. मुंबई आग्रा महामार्ग नाशिक बाजूकडून अल्टो कार क्रमांक एम एच शून्य एक ए सी पंचेचाळीस एक्क्याण्णव ही दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास नाशिककडून मालेगाव बाजूकडे पाचोरा येथे जात असताना चांदवड येथील टोलनाक्याजवळ अल्टो कारला ट्रॅक्टर आडवामध्ये घुसून कारला धडक दिली. त्यामध्ये महेश सोनू वाघ वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार राघव सोसायटी एक वी तेवीस ऑब्लिक वीस पंचवीस प्लॉट नंबर सहा गुरुगोविंद सिंग कॉलेजच्या पाठीमागे पांडवनगरी नाशिक येथील असून त्याच्या छातीस व मानेला मुक्का मार लागून व छातीत फ्रॅक्चर असून व दुसरे पेशंट अनिल सोनू वाघ हे किरकोळ जखमी आहेत. त्यांना सुविधा हॉस्पिटल नाशिक येथे उपचारासाठी दाखल केले आहे. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिरसाट हे करीत आहेत. Dj Maharashtra News साठी मुख्य प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.